नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे ब्लॅक होल कृष्णविवराच्या अभ्यासासाठी आत्ताच एक उपग्रह जो आहे तो सोडण्यात आलेला आहे त्याच्याबद्दलची. आणि त्याच पुढची बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आता भाजपनं नवीन धक्कातंत्र अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे का याबद्दलची. तसंच देवेंद्र फडणवीसांनी एक इशारा दिलेला आहे त्याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे इंडिया आघाडीला बिहारमध्ये धक्का बसणार का याबद्दलची. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की कोणत्या कोणत्या पातळीवर सध्या कुरबुरी सुरू आहेत याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे राज्याच्या मुख्य सचिवपदी नितीन करीर यांची निवड झालेली आहे. त्यांनी पदभार सुद्धा स्वीकारलेला आहे. पण त्याचबरोबर दुसरीकडे पोलीस महासंचालक पदाच्या नियुक्तीचं नेमकं काय झालं याबद्दलची. आणि त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे कोरोनाच्या संदर्भातली. तर सगळ्यात आधी कृष्णविवराच्या बातमीनं आपण सुरुवात करूयात. ब्लॅक होलचा अभ्यास करण्यासाठी एक्स-रे पोलरीमीटर उपग्रहाचं प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. 9:10 हे प्रक्षेपण करण्यात आलेलं आहे. काल पासूनच या सगळ्यासाठीचं काउंटडाऊन सुरू करण्यात आलं होतं. सकाळी 9:10 श्रीहरिकोटा इथून हा उपग्रह सोडण्यात आलेला आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे कृष्णविवराच्या अनुषंगानं जो अभ्यास आहे तो करण्यासाठी या उपग्रहाचा जो अभ्यास आहे तो या उपग्रहाच्या माध्यमातून करणार आहे. एक महत्वाचा मुद्दा असणार आहे त्याच्यामध्ये ते म्हणजे की ब्लॅक होलमधनं जे काही ब्लॅक होलचं जे काही रहस्य आहे, म्हणजे आतापर्यंत कवी कल्पना किंवा त्याच्याबद्दलचं लिखाण झालेलं आहे, पण मात्र याच्याशी निगडीत ज्या सायंटिफिक गोष्टी आहेत त्याचा अभ्यास या उपग्रहाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. फक्त कृष्णविवर किंवा ब्लॅक होल नाही, तर त्याचबरोबर इतर ज्या काही खगोलीय स्रोत आहेत ज्याच्यातनं क्षकिरणांचं उत्सर्जन होतं याबद्दलचा सुद्धा अभ्यास करण्यात येणार आहे. हा अभ्यास अत्यंत महत्वाचा आहे. पहिल्यांदाच अशा पद्धतीनं अभ्यास करण्यासाठीचं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही मोहीम भारतीय अवकाश संशोधनासाठी अत्यंत महत्वाची आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून याबद्दलची तयारी सुरू होती. तसंच ज्या पद्धतीनं हा एक्सपोरॅट सोडण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आणखीन 10 उपग्रह सुद्धा सोडण्यात येणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अभ्यास करण्यात येणार आहे. खरं तर या मोहिमेबद्दल भारतामध्ये सुद्धा उत्सुकता आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी हा उपग्रह सोडण्यात आला होता. या उपग्रहाकडनं येणारी माहिती आणि त्याचा अभ्यास हे पुढचे काही महिने सुरू राहणार आहे. या सगळ्या संदर्भामधले महत्वाचे जे अपडेट्स आहेत ते अशासाठी मिळवणं गरजेचं आहे. ते म्हणजे एकंदरीतच खगोलशास्त्राचा अभ्यास करणारे, त्याचबरोबर कृष्णविवराच्या इथं आणखीन काही उपलब्ध आहे का याच्याबद्दलचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांमध्ये या उपग्रहाकडनं येणाऱ्या माहितीवर विशेष लक्ष असणार आहे किंवा त्यांना त्याच्याबद्दलची उत्सुकता आहे.
दरम्यान ही जी उत्सुकता किंवा ही जी माहिती आहे ती आपल्यासाठी सुद्धा महत्त्वाची असणार आहे. एक नवीन गोष्ट शिकता येणार आहे. उपग्रह त्याचबरोबर असणाऱ्या अवकाशातल्या हालचाली याच्याबरोबरच कृष्णविवराच्या बद्दल असणारी क्युरिओसिटी किंवा त्याच्याबद्दलची जी उत्सुकता आहे, अभ्यास आहे तो आपल्या सगळ्यांसाठी एक नवीन दिशा दाखवणारा असेल असं देखील म्हटलं जात आहे. भारतीय संशोधकांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की अशा पद्धतीचा अभ्यास करण्यासाठीचं पाऊल उचलणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्याचा फायदा अंतराळ मोहिमांना सुद्धा होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही बातमी महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जागा वाटपाच्या साठीच्या ज्या काही बैठका आहेत त्या होतील, पण त्याच्या आधी इच्छुक उमेदवारांना आवरणं हे भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण कुठेतरी सर्वाधिक उमेदवार निवडून येण्याचा दावा करणाऱ्या भाजपकडे उमेदवारांची संख्या सुद्धा मोठी आहे. इच्छुक उमेदवार जे आहेत ते आपापल्या पद्धतीनं दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत, आपापल्या पद्धतीनं तिकीट मिळवण्यासाठीचा प्रयत्न करतायत. भाजपकडनं या सगळ्याला रोकथाम लावण्यासाठीचे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये Devendra Fadnavis यांनी या इच्छुक उमेदवारांना थेट इशारा दिलेला आहे, ते म्हणजे बोर्ड लावून, बॅनरबाजी करून, बातम्या छापून आणून किंवा जाहिरातबाजी करून अशा पद्धतीने जर दबाव क्रिएट केला गेला तर तिकीट निश्चितच मिळणार नाही, अशा पद्धतीचा थेटच इशारा Devendra Fadnavis यांनी दिल्याची माहिती समोर आली आहे. आज या सगळ्या संदर्भात लोकसत्तानं बातमी केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे मागच्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीच्या बातम्या समोर येत आहेत, देशभरामध्ये भाजप धक्कातंत्र वापरण्याची शक्यता आहे. हे धक्कातंत्र म्हणजे जे प्रस्थापित आहेत पण जे निवडून येण्याची कपॅसिटी ठेवत नाहीत अशांना निवडणुकीचं तिकीट मिळणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामधल्या धक्कातंत्राचा आणखीन पुढचा भाग आहे ते म्हणजे ज्यांना जे नवीन चेहरे आहेत अशांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं आणि त्याच पार्श्वभूमीवर दबावतंत्र क्रिएट करणाऱ्या इच्छुक उमेदवारांना मात्र मज्जाव करण्यात आलेला आहे भाजपकडनं. अशा उमेदवारांना निश्चितच निवडणुकीचं तिकीट मिळणार नाही, मग ते लोकसभा असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल, अशा उमेदवारांना तिकीट न देण्यासाठीचा निर्णय हा भाजपच्या पातळीवर घेतल्याची माहिती समोर येते आहे. तसंच तुम्हाला उमेदवारी मिळो अगर न मिळो पण तुम्हाला निवडणुकांसाठी जी तयारी करायची आहे याच्याबद्दलचा उल्लेख हा Devendra Fadnavis आंनी लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू होण्याच्या खूप महिने आधीच केली होती, त्याचा पुनरुल्लेख त्यांनी केलेला आहे. इच्छुक उमेदवारांना किंवा ज्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं आहे, उतरण्याची शक्यता आहे, ज्यांचं नाव निश्चित झालेलं आहे, अशा सगळ्यांनी निवडणुकीसाठी तयारी करण्यासाठीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. 31 जानेवारीपर्यंत लोकसभा आणि 14 फेब्रुवारीपर्यंत विधानसभा निहाय भाजपच्या जी निवडणूक कार्यालय आहेत ती सुरू करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. हे आदेश दिलेले आहेत ते म्हणजे सहराष्ट्रीय सचिव शिवप्रकाश यांनी. भाजपच्या दृष्टीनं म्हणजे किंवा भाजपच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांसाठी दिलेल्या या ज्या सूचना आहेत त्या निवडणुकांच्या चाहूल लावणाऱ्या किंवा निवडणुकांच्या बद्दलचे संकेत देणारे आहेत. तारखा वाचून दाखवते.
भाजपचे सहराष्ट्रीय सरचिटणीस शिवप्रकाश यांनी असे आदेश दिलेले ते म्हणजे की 31 जानेवारीपर्यंत लोकसभा आणि 14 फेब्रुवारीपर्यंत विधानसभा निहाय भाजपची निवडणूक कार्यालय सुरू करण्यात यावीत असे आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजे लोकसभा आणि विधानसभेसाठीची तयारी ही भाजप एकत्र करणार आहे का, हा मुद्दा आहे. त्याचबरोबर सातत्यानं मागच्या काही महिन्यांपूर्वी चर्चा सुरू झाली होती ती म्हणजे लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र होण्याची शक्यता आहे किंवा पुढे मागे होण्याची शक्यता आहे, एका कालावधीमध्ये या सगळ्या निवडणुका घेतल्या जातील असं म्हटलं जात होतं. याच पार्श्वभूमीवर या आदेशाकडे किंवा या सूचनेकडे पाहिलं जात आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की भाजपकडनं लोकसभा निवडणुकीसाठीची तयारी सुरू असतानाच विधानसभा निवडणुकीसाठीची कार्यालय स्थापन करण्यासाठीचे सुद्धा निर्देश देण्यात आलेले आहेत. याचे दोन अर्थ काढले जातात, एक म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगानं एकत्रित तयारी केली जाईल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लोकसभा मतदारसंघांमध्ये जे विधानसभा येतात त्या विधानसभा मतदारसंघ निहाय लोकसभा निवडणुकीची तयारी करण्यासाठी ही सोपं पडावं किंवा त्यासाठीची तयारी करण्यासाठीची ही तयारी असावी किंवा यासाठीची ही पावलं उचलली गेली जाणार आहेत भाजपकडनं असं म्हटलं जात आहे. याचा फायदा होऊ शकतो ते म्हणजे की एक अख्खा लोकसभा मतदारसंघ आहे, तिथला संपर्क कक्ष किंवा तिथलं निवडणूक कार्यालय याच्या बरोबरीनंच इतर विधानसभा जे कार्यालय आहेत किंवा विधानसभा मतदारसंघातली कार्यालय आहेत त्याच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचणं ही भाजपची स्ट्रॅटेजी असू शकते निवडणुकांच्या अनुषंगाने असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर या Devendra Fadnavis आंनी आणखीन सुद्धा सूचना दिलेल्या आहेत ते म्हणजे की ज्यांना निवडणुकीमध्ये म्हणजे जी काही निवडणूक घ्यायची आहे किंवा निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगानं तयारी करायला लागा, तसंच आपल्या मतदारांपर्यंत पोहोचा असे सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. जे लोक फलकबाजी करतील, जे लोक दमदाटी करतील त्यांना निश्चितच निवडणुकीचं तिकीट मिळणार नाही, पण मात्र पदाधिकारी कार्यकर्त्यांनी निवडणुकीसाठी तयार राहण्याचे, सज्ज राहण्याचे सूचना देण्यात आलेल्या आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की ज्या जागांवर म्हणजे भाजपकडे काही जागा असतील, शिंदे गटाकडे काही जागा असतील आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडे काही जागा असतील, पण मात्र भाजपनं 48 जागांच्या अनुषंगानं तयारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा 48 जागांसाठीची जी काही मोर्चे बांधणी आहे ती करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यात तसूभरही बदल होणार नाही. खरं तर काल याच अनुषंगानं चंद्रकांत पाटील यांनी पुन्हा एकदा विधान केलंय ते म्हणजे की भाजप 45 जागांवर निवडून येईल आणि विरोधी पक्ष जे आहेत ते अवघ्या 3 जागांवर निवडून येईल आणि तेवढ्या 3 जागा तरी त्यांना सोडल्या पाहिजेत असं चंद्रकांत पाटील यांनी केलेलं विधान आहे. भाजपकडनं पुन्हा एकदा 45 जागांवर निवडून येण्याचा दावा केला गेल्याचं या अनुषंगानं बोललं जात आहे. दुसरीकडे देशभरामध्ये JP Nadda, आणि JP Nadda यांच्या माध्यमातून किंवा इतर जे काही महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून देशभरातल्या लोकसभा निवडणुकीसाठी किंवा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपच्या नेत्यांकडनं जी काही मोर्चे बांधणी करण्यात येते आहे त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर धक्कातंत्र वापरलं जाण्याची शक्यता आहे. जे निवडून येतील त्यांना तिकीट मिळेलच, पण नवीन अनेक जे उमेदवार आहेत अशांना संधी मिळण्याची शक्यता असल्याचं देखील बोललं जात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं हालचाली होतात भाजपच्या पातळीवर हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. इथं दुसरीकडे आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये आणि देशामध्ये, राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडीच्या सुद्धा हालचालींना सुरुवात झालेली आहे. निवडणुकांच्या मतदारांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं उमेदवारांच्या याद्या तयार करणं, उमेदवारांची निश्चिती करणं, मतदारांच्या याद्यांच्या अनुषंगानं उमेदवारांची निश्चिती करणं याच्यावर सुद्धा भर देण्यात येतो आहे. महाविकास आघाडीच्या बैठका आता इथून पुढे सुरू होणार असल्याचे संकेत हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिलेले आहेत. मात्र त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे, ते म्हणजे महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांची एंट्री होणार की नाही याच्याबद्दल एक सूचक विधान आज प्रकाश आंबेडकरांनी केलेलं आहे. ते म्हणजे शरद पवारांबरोबरच्या भेटीबद्दल सांगत असताना त्यांनी उल्लेख केला आहे ते म्हणजे की आम्ही एकत्र येणारच आहोत, त्यामुळे आता अशा भेटीगाठी होतच राहतील असं महत्त्वाचं विधान केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं किंवा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तयार झालेल्या इंडिया आघाडीच्या अनुषंगानंच आपली पुढची बातमी आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये इंडिया आघाडीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं निवडणूक लढवता येईल याबद्दलचा विचार हा महाविकास आघाडीचा महाराष्ट्रात आणि इंडिया आघाडीचा देशात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर जर विचार केला तर एकत्र येण्यासाठी किंवा एकत्र राहण्यासाठी सगळे प्रयत्न केले जातील असं इंडिया आघाडीकडनं सांगण्यात येतं. कुठल्याही पद्धतीचा मनमुटाव किंवा नाराजी पक्षांमध्ये नाही, जे इंडिया आघाडीमध्ये आलेले आहेत किंवा महाविकास आघाडीमध्ये आलेले आहेत त्या पक्षांमध्ये सुद्धा नाही असं नेते सांगत आलेले आहेत. पण मात्र या इंडिया आघाडीला महाराष्ट्रात धक्का बसेल असं म्हटलं जात असतानाच कुठेतरी बिहारमधनं याला धक्का बसेल की काय याची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे. महाराष्ट्रातनं धक्का बसेल याची चर्चा का झाली होती? काही दिवसांपूर्वीच ज्या पद्धतीनं ठाकरे गटानं 23 जागांची मागणी केली होती त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्येच ठाकरे गट आणि काँग्रेस यांचा आमनासामना होईल किंवा यांच्यामध्ये नाराजी निर्माण होईल असं म्हटलं जात होतं. त्याच पार्श्वभूमीवर आता इंडिया आघाडीमध्ये बिहारमध्ये हा धक्का बसू शकेल असं म्हटलं जात आहे आणि त्याचं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे जदयूमधना अध्यक्षपदावरनं ललन सिंह यांनी दिलेला राजीनामा आणि तिथे Nitish कुमारांची झालेली नेमणूक किंवा Nitish Kumar तिथं अध्यक्ष होणं, आणि महत्वाचं आहे ते म्हणजे Nitish कुमारांची इंडिया आघाडीबद्दल असलेली अस्वस्थता आणि तसंच सरकारमधली, बिहारच्या सरकारमधली असलेली अस्वस्थता याचा परिणाम हा इंडिया आघाडीवर होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. लालू प्रसाद यादव यांनी सुद्धा तिथं हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यांनी प्लॅन ए, प्लॅन बी तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर Nitish Kumar यांनी साथ सोडली तर मग पुढच्या हालचाली करण्यासाठी लालू प्रसाद यादव हे आपल्या मित्रपक्षांशी बोलणी करत आहेत आणि त्याचबरोबर दुसरीकडे Nitish Kumar यांची नाराजी वाढू नये यासाठीचे सुद्धा त्यांचे प्रयत्न असल्याची माहिती अनेक माध्यमांनी दिलेली आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे इंडिया आघाडीला धक्का बसेल, इंडिया आघाडी एकत्र लढू शकणार नाही, इंडिया आघाडीमध्ये तिकीट वाटपावरनं भांडणं होतील, इंडिया आघाडीमधले हे पक्ष एकत्र राहू शकणार नाही असं भाजपनं वारंवार दावा केला होता. बिहारमध्ये जिथे अशा पद्धतीनं भाजपबरोबर असलेल्या सरकारमधनं Nitish Kumar बाहेर पडले आणि तेजस्वी यादव यांच्याबरोबर यांना एकत्र घेऊन त्यांनी सरकार स्थापन केलं. एक प्रकारे देशभरामध्ये अशा पद्धतीचं मॉडेल किंवा देशभरामध्ये अशा पद्धतीनं इंडिया आघाडी उभी राहू शकेल किंवा देशभरामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी घडू शकतील असं म्हटलं जात होतं, असा विश्वास व्यक्त करण्यात येत होता इंडिया आघाडीचे जे प्रमुख पक्ष आहेत त्यांच्याकडनं. अर्थातच महाविकास आघाडीचं सुद्धा उदाहरण समोर होतं, पण ज्यावेळेस महाविकास आघाडीला धक्के हादरे बसत होते त्याच वेळेस तिथं बिहारमध्ये सत्ता स्थापन झाल्यामुळे बिहारकडे आयडियल सरकार स्थापनेचा मुद्दा म्हणून पाहिलं जात होतं. इंडिया आघाडीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं राज्य म्हणून सुद्धा पाहिलं जात होतं आणि इंडिया आघाडी टिकू शकेल की नाही याचं उत्तर देण्यासाठी सुद्धा बिहारच्या या सत्ता स्थापनेचा उल्लेख करण्यात येत होता, उदाहरण दिलं जात होतं. पण मात्र आता त्या बिहारमध्येच अस्वस्थता आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर तृणमूल काँग्रेस आणि आप यांनी इंडिया आघाडीमध्ये सततची नाराजी आपली व्यक्त केलेली आहे. अर्थात उघड उघडपणे ही नाराजी व्यक्त केली नसली तरी सुद्धा याबद्दलच्या बातम्या आणि याबद्दलच्या कुरबुरी असलेल्या छोट्या छोट्या प्रतिक्रियांमधनं ही गोष्ट समोर आली होती. आता मात्र पंजाब आणि हरियाणामध्ये थेटच स्थानिक नेत्यांनी अशी मागणी केलेली आहे आपचे वरिष्ठ नेते असलेल्या अरविंद केजरीवाल यांच्याकडे, ते म्हणजे लोकसभा निवडणुका स्वतंत्र लढवल्या गेल्या पाहिजेत. खरं तर 10 दिवसाच्या विपश्यनेनंतर अरविंद केजरीवाल परत आले आणि त्यानंतर त्यांनी ज्या बैठका मिटिंगा घेतल्या त्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्याबद्दलची चर्चा केली. पण पंजाब आणि हरियाणामध्ये आपण स्वतंत्र लढायला हवं अशी आपची पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि मागच्या काही दिवसांपासून ही मागणी जोर धरते आहे. मात्र अरविंद केजरीवाल यांनी चर्चा केल्यानंतर यांनी बोलणी केल्यानंतरही ही मागणी कमी होताना दिसत नाहीये. त्यामुळे इंडिया आघाडीला बिहार आणि आता पंजाब हरियाणा इथंही धक्का बसेल का अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे राज्यामध्ये मुख्य सचिवपदी नितीन करीर, डॉक्टर नितीन करीर यांची नियुक्ती झालेली आहे. कालच मनोज सौनिक जे राज्याचे मुख्य सचिव होते त्यांनी त्यांची निवृत्ती झालेली आहे. खरं तर त्यांना एक्सटेन्शन मिळेल असं देखील म्हटलं जात होतं, मात्र हे एक्सटेन्शन केंद्र सरकारनं दिलं नाही. त्याऐवजी डॉक्टर नितीन करीर यांची मुख्य सचिवपदी निवड झालेली आहे. एकीकडे महाराष्ट्रातल्या मुख्य सचिवांना एक्सटेन्शन दिलं नाही किंवा त्यांना मुदतवाढ दिलेली नाही, तर दुसरीकडे ओडिशा आणि उत्तर प्रदेशातल्या मुख्य सचिवांना मात्र मुदतवाढ देण्यात आलेली आहे, त्यांच्या कार्यकाळासाठीचं एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे पोलीस महासंचालकपदी रजनीश शेठ यांची निवृत्ती झालेली आहे. काल त्यांचा फेअरवेल होता.
त्यांच्या जागी किंवा त्यांचा जो कार्यभार आहे तो पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. रश्मी शुक्ला या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती होईल अशी चर्चा सुरू असतानाच एक प्रकारे हा जो अतिरिक्त कार्यभार विवेक फणसाळकर यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे त्याच्याबद्दलची सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये विशेष चर्चा आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे कोरोनाच्या संदर्भातली. कोरोना रुग्ण सातत्यानं वाढत असल्याची माहिती समोर येते आहे. मागच्या आठवड्याभरामध्ये या रुग्णांची संख्या वाढल्याचं म्हटलं जात आहे. 23 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये 103 रुग्ण होते, 30 डिसेंबरपर्यंत 620 एवढे रुग्ण झालेले आहेत, म्हणजे साधारण तिपटीनं हे रुग्ण वाढलेले आहे आणि त्यातले 22% रुग्ण हे मुंबईमध्ये आहेत. मुंबईकरांसाठी एक दिलासा आहे ते म्हणजे JN1चे रुग्ण जे आहेत ते मुंबईत आढळलेले नाही आहेत, पण काल दिवसभरामध्ये जे 19 JN1चे रुग्ण आढळले होते त्या JN1च्या 19 रुग्णांपैकी 17 रुग्ण हे पुण्यातले आहेत. त्याचबरोबर मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं मुंबई, ठाणे, पुणे, अकोला, अहमदनगर इथं कोरोनाचे रुग्ण आढळत आहेत. मुंबईमध्ये काल सुद्धा रुग्ण आढळलेले आहेत. 6 पटीने रुग्ण जे राज्यामध्ये वाढत आहेत या पार्श्वभूमीवर कुठेतरी काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचबरोबर ज्यांना त्रास होतो आहे अशांनी गर्दीमध्ये जाऊ नये, तसंच गर्दीमध्ये अशा सर्दी, खोकला, तापाची लक्षणं असलेली व्यक्ती असेल तर तिच्यापासून दूर अंतर मेंटेन करायला हवं. तसंच मास्क लावून गर्दीत जा, गर्दीत जाणं शक्यतो टाळा, हात धुणं महत्त्वाचं आहे. सर्दी, खोकला, ताप आला असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं उपचार करणं गरजेचं आहे. या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.